बदनापूर मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार नारायण कुचे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार बबलू चौधरी यांचा बेचाळीस हजार मतांनी दारुण पराभव केला असून तिसऱ्यांदा बबलू चौधरी यांना पराभव स्वीकारावा लागला. नारायण कुचे यांनी मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं केल्यानं आणि जनसामान्य व्यक्ती, लोकप्रिय व्यक्ती म्हणून त्यांची ओळख देखील आहे. आमचे प्रतिनिधी किशोर शिरसाट यांनी घेतलेली आढावा.
मधून महायुतीचे उमेदवार नारायण कुचे यांनी तिसऱ्यांदा त्यांनी या ठिकाणी बबलू चौधरी यांचा दारुण पराभव केलेला आहे. काय सांगशाल, या मतदारसंघामध्ये पुन्हा तुम्ही तिसऱ्यांदा या ठिकाणी आघाडी घेऊन चांगल्या पद्धतीने निवडून आले, काय सांगशाल?
बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघातील पहिल्यांदा मी कार्यकर्ते, मतदार मायबाप आणि सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्याचा मनापासून आभार मानतो. जनतेने विकासावर, विचारावर आणि ज्या महायुतीच्या सरकारने ज्या योजना सुरू केल्या होत्या त्याच्यावर विश्वास ठेवून हा पूर्णपणे ताकदीनं मतदार आमच्यासोबत राहिला.
तेविसाव्या फेरीचे
तुम्ही ऑल बदनापूरचंच काय, इथं पड्या बैले चौथ्यांदा पडला
उमेदवारांना मिळालेली मते प्रमाणे आहेत.
त्यांचं काय, सहानुभूती घेऊन ह्याच्यावर मतं पडत नसते, विकासावर मतं पडत असते.
बबलू मेरूलाल चौधरी
म्हणून मी सर्व मना कार्यकर्त्याचं, मतदार मायबापाचं मनापासून आभार मानतो आणि भविष्यात पुढचा जो विकास आहे तो पूर्ण विकास ताकदीनं या मतदार
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा विजय विजयचं जे श्रेय आहे ते प्रथम कुणाला देसाल?
कार्यकर्त्याला आणि मतदारांना, लाडक्या बहिणीला.
भालेराव सतरा,
पक्षाने जर तुमच्याकडे जबाबदारी, मोठी जबाबदारी दिली तर त्यावर त्याबद्दल काय सांगसाल?
भारतीय जनता पार्टीचं असं आहे, त्यांनी जी जबाबदारी दिली ती आम्हाला पार पाडावं लागते. मी जुना भाजपचा कार्यकर्ता आहे, एकोणीसशे त्र्याण्णवपासून भारतीय जनता पार्टीत काम करतो.
सचिन
पक्षाचे ध्येय धोरण आम्हाला माहिती आहे. पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य आहे.
नारायण कुचे अंगार है। जबाबदारी ते घेईल ते मी समर्थपणे पेलवेन असे देखील या ठिकाणी नारायण कुचे यांनी या ठिकाणी सांगितलं. मी किशोर शिरसाट, NTV NEWS MARATHI, Badnapur, Jalna.
प्रतिनिधी Kishor Shirsat, N T V news Marathi.